शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचारार्थ मिरजेत जाहीर सभा. मिरजेतील महाविकास आघाडीचे आणि शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचारार्थ शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेते सुषमा अंधारे यांची जाहीर सभा उद्या गुरुवारी दुपारी 3 वाजता मिरजेतील किसान चौकात होणार असून या सभेला मिरज मतदारसंघातील शिवसैनिकांनी आणि मतदार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने हजर राहण्याचे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी मिरजेत झालेल्या पत्रकार परिषदेत आवाहन केले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमचे सन्माननीय श्री तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचारार्थ उद्या गुरुवार दिनांक 14 रोजी शिवसेनेच्या फायरब्रँड नेत्या आणि महाराष्ट्राची रणरागिणी, जे महाराष्ट्रभर या ठिकाणी महाविकास आघाडीची भूमिका मांडतायत, त्या सुषमाताई अंधारे यांची जाहीर सभा मिरज येथील किसान चौक मार्केट येथे पार पडणार आहे. या सभेला या जिल्ह्याचे लाडके खासदार सन्माननीय विशालदादा पाटील असतील, आदरणीय मोहनजी वनखंडे असतील, आदरणीय CR Sanglikar, Siddharthji Jadhav, Balasaheb Wanmore, Dinkarji Patil, सर्वच नेते, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष मनोज बाबा, हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये उद्या जाहीर सभा होणार आहे. ज्या पद्धतीनं सुरेश भाऊ खाडे यांनी या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या घोषणा करून, फसव्या घोषणा ज्याला म्हणेल, त्याचं ताजं उदाहरण मी तुम्हाला सांगेन की 5,000 रुपयाची घोषणा त्यांनी केली होती की कामगारांना दिवाळी बोनस 5,000 रुपयाचा मी देणार, अशा पद्धतीची घोषणा केली होती. पण आपण जर माहिती घेतली तर तो प्रस्ताव कॅबिनेटलाच आला नाही. म्हणजे फसव्या घोषणा, ते लोकांना तर मिळालंच नाही. अशा पद्धतीच्या अनेक घोषणा मिरज तालुक्यामध्ये या ठिकाणी केलेल्या आहेत. ना एखादा नवीन उद्योग आणला, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, कामगारांची भरती झाली नाही आणि मिरजेचा विकास तर कुठल्याही पद्धतीने झाला नाही. एक उपरा उमेदवार म्हणून त्यांची ओळख आणि म्हणून उपरा उमेदवार या मिरजेचा विकास करू शकत नाही. खऱ्या अर्थानं भूमिपुत्र या मिरज विधानसभेचा विकास करू शकतो आणि म्हणून सर्वसामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता तानाजीदादा सातपुते हा उमेदवार हा भूमिपुत्र आहे आणि भूमिपुत्राला निवडून देण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. ज्या पद्धतीनं जातीवादाचं विष भारतीय जनता पार्टी या मतदारसंघामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये पसरवते. इथं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला हा मिरज विधानसभा आहे आणि या ठिकाणी हिंदू असो, मुसलमान असो, ख्रिश्चन असो, बौद्ध असो, दलित असो, ओबीसी असो, मराठा असो, जरांगे पाटलांनी तर सांगावा दिलाय की भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी कसल्याही परिस्थितीत पाडायचं आहे, कारण ते मराठा समाजाला आरक्षण देऊ शकत नाहीत. आणि म्हणून या सगळ्या घटकांना मी आवाहन करतो की उद्या आपण या ठिकाणी एकजूट दाखवा. खऱ्या अर्थानं त्यांना भाजपला धडकी भरली पाहिजे. या पद्धतीनं उद्या आपण या मेळाव्यासाठी, सभेसाठी प्रचंड ताकदीनं आपण दुपारी 3 वाजता किसान चौकामध्ये मिरजेला जमावं, अशा पद्धतीचं मी आवाहन या ठिकाणी करतो. आणि आज वंचित आघाडीचे युवाचे प्रदेश उपाध्यक्ष आमचे मित्र सन्माननीय इंद्रजितजी घाटे यांनी त्यांच्या पदाचा, सदस्यत्वाचा राजीनामा देऊन महाविकास आघाडीला शिवसेनेचे आमचे उमेदवार तानाजीदादा सातपुते यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, त्यांच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण काही उमेदवार इथं मतं खाण्यासाठी भाजपची सुपारी घेऊन उभा राहिलेले आहेत. जाणीवपूर्वक एकास एक लढत लागली तर या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल आणि भाजप पुरस्कृत या ठिकाणी काही उमेदवार उभा आहेत. आणि म्हणून ही गोष्ट इंद्रजित सारख्या तरुण कार्यकर्त्यांना खटकली. आणि म्हणून माझं तरुणांना सुद्धा आव्हान आहे की आपण भावनिक होऊन या ठिकाणी कुणाला तरी वेगळी मतं टाकून आपण आपला प्रतिस्पर्धी हरवू शकत नाही. तो हरवायचा असेल तर एकच चिन्ह आहे, मशाल. आणि म्हणून या मशालीला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उभे आहेत. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानतो.